श्रावण महिन्याच्या दुसऱ्या सोमवारी अकोल्यात कावड पालखी सोहळ्याचे मोठ्या भक्तिभावात आयोजन करण्यात आले. हजारो कावडधारी भक्तांनी राजराजेश्वराला जलाभिषेक केला. याच पार्श्वभूमीवर पोलीस अधीक्षकांनी सुरक्षा व्यवस्थेचा आढावा घेतला. श्रावण महिना सुरू होताच अकोला जिल्ह्यातील राजराजेश्वर मंदिर परिसरात कावड पालखी सोहळ्याने भक्तिभावाचे गारूड पसरले आहे. अकोल्यातील हा सोहळा केवळ जिल्ह्यापुरता मर्यादित नसून संपूर्ण महाराष्ट्रातून हजारो शिवभक्त या सोहळ्यात सहभागी होतात. आज श्रावण महिन्याचा दुसरा सोमवार असल्याने पहाटेपासूनच गांधीग्राम येथून पूर्णा नदीतून पवित्र जल भरून कावडधारी भक्त राजराजेश्वर मंदिराकडे कूच करताना दिसले. मंदिर परिसरात हरहरमहादेव बोलबमच्या गजरात भक्तीचा झंकार ऐकायला मिळत होता. याच पार्श्वभूमीवर प्रशासनाने चोख सुरक्षा व्यवस्था उभी केली आहे. रविवारी रात्री खुद अकोला जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांनी कावड मार्गावरील प्रत्येक चेक पोस्टवर पाहणी केली. त्यांच्या समवेत अकोला शहर उपविभागीय पोलीस अधिकारी सतीश कुलकर्णी, अकोट फैल पोलीस स्टेशनचे निरीक्षक रहीम शेख हे देखील उपस्थित होते. यात्रा शांततेत पार पडावी, कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी मोठा पोलीस फौजफाटा तयार करण्यात आला होता. शहरातील नागरिक, स्थानिक व्यापारी आणि भक्तगणांनी देखील या धार्मिक सोहळ्याला सकारात्मक प्रतिसाद दिला असून संपूर्ण अकोला शहर भक्तिभावात न्हायला आहे.